एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्ते नुसते ओसांडून वाहत आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येऊन जय महाराष्ट्र म्हणत भगवा झेंडा हाती घेत आहे. shivsena फुटल्यानंतर पहिल्यांदाच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आल्या. एकनाथ शिंदेंनी सगळ्या नेत्यांना स्पष्ट संदेश दिला आहे, तयारीला लागा, आपली ताकद दाखवून द्यायची. सगळ्यांची नजर आता मुंबईवर आहे, कारण ती shivsena आणि भाजप दोघांसाठीही प्रतिष्ठेची लढाई आहे. शिंदेंनी तर थेट 227 प्रभागांमध्ये तयारी सुरू करायला सांगितलंय. loksabha निवडणुकीत महायुतीला थोडा धक्का बसला असला तरी विधानसभा निवडणुकीत मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वानं कमाल केली असं त्यांचे नेते छातीठोकपणे सांगतायत. त्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर तुफान गाजली आणि त्याचा फायदा महायुतीला भरभरून झाला. एकनाथ शिंदे म्हणजे सर्वसामान्य माणूस असं चित्र आता लोकांच्या मनात पक्कं बसलंय. त्यांनी आणलेल्या आनंदाचा शिधा, ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थ क्षेत्रदर्शनाची योजना, या सगळ्या योजनांनी कमालच केली. लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं आणि त्याचा फायदा महायुतीला झाला. loksabha आणि विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे सेनेची ताकद काय आहे हे सगळ्यांनी बघितलं. तेव्हा इच्छुक उमेदवारांची संख्या थोडी कमी होती, कारण भाजपच्या मर्जीनं तिकीट वाटली गेली. पण दादांनी तर अशा डझनभर उमेदवारांना पक्षात घेतलं ज्यांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही आणि त्यांना निवडूनही आणलं. विधानसभा निवडणुकीत 57 आमदार निवडून आणल्यानंतर तर पक्षात येणाऱ्यांची रीघ लागली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि इथं तर इच्छुकांची संख्या विचारू नका. thackeray गटाचं शिवबंधन तोडून जय भवानी जय शिवाजी म्हणत शिंदेंचा भगवा झेंडा हाती घेणाऱ्यांची संख्या तर अक्षरशः डझनांनी वाढली. मुंबईत तर thackeray गटाचे 60 पेक्षा जास्त माजी नगरसेवक शिंदेंच्या पक्षात आले. याचा अर्थ समजून घ्या, मुंबई महापालिका महायुतीमध्येच लढवली जाईल असे संकेत शिंदे साहेबांनी दिले असली तरी तयारी पूर्ण ठेवण्याचे आदेश आहेत, कारण राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही, नाही का? मुंबईची जुई बहीण असलेल्या नवी मुंबईत तर विषयच वेगळा आहे. शिंदे गट आणि भाजपचे आमदार मंत्री गणेश नाईक यांच्यात विस्तव जात नाही, त्यामुळे इथं स्थानिक नेते स्वबळावर लढण्याची तयारी करत आहेत. प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करण्याचा अधिकार आहे आणि त्याच हिशोबानं राज्याच्या कानाकोपऱ्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू झाली. सध्या तर पक्षाची सदस्य नोंदणी वेगानं सुरू आहे. शिंदे गटाचे सहप्रवक्ते राजू वाघमारे यांनी तर थेट सांगितलंय, विरोधकांना धक्का बसेल इतकी मोठी सदस्य संख्या पक्षाची होणार आहे. तर पुढे म्हणाले, महायुतीत म्हणून आम्ही लढणार आहोत, पण काही ठिकाणी स्वबळाची तयारी करून ठेवली. याचा अर्थ एकच आहे, आता शिंदे सेना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं वजन दाखवण्यासाठी सज्ज आहे. shivsena शिंदे गटासाठी ही निवडणूक केवळ निवडणूक नाही तर आपली ताकद दाखवायची संधी आहे. भाजपसोबत महायुती राहणारच, पण स्थानिक पातळीवर कुठं थोडं मोकळं खेळायचं का याचाही प्लॅन तयार होतोय. एकंदरीतच काय, स्वबळावर लढायचं पण युतीचं गणितही सांभाळायचं, हेच आता एकनाथ शिंदेंचं धोरण दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंची shivsena स्वबळावर निवडणूक लढवेल का? comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.